मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड यांच्या वतीनं विविध मान्यवरांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांच्या वतीनं विविध मान्यवरांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे नूतन अध्यक्ष CA Sushilkumar Bandpatte यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात CA Sushilkumar Bandpatte यांची शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूरच्या नूतन अध्यक्ष म्हणून, वसीम खाजाबाई बुरान यांची महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई सदस्य, राजा बागवान यांना ओग फाउंडेशन मुंबईचा जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल, मुस्लिम आरक्षणासाठी सोलापूर ते मुंबई पायी यात्रा करणाऱ्या इरफान शेख आणि शफीक रसभरे हे उमरा या पवित्र यात्रेस रवाना होणार असल्यामुळं त्यांचा सत्कार समारंभ छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इम्तियाज उस्मान मर्चंट आणि फयाजभाई मुन्शी यांच्या प्रमुख उपस्थितीत लक्ष्मी मार्केट इथं संपन्न झाला. या कार्यक्रमाचं आयोजन हाजी मतीन बागवान, शहराध्यक्ष, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड सोलापूर यांनी केलं. या प्रसंगी राजू हुंडेकरी, बशीर सय्यद, माजी नगरसेवक हारून शेख, जावेद बद्दी, तन्वीर गुलजार, कादर भागानगरी, कय्यूम मोहोळकर आणि सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
खरं तर शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला नवीन नाही आहे, कारण 400 वर्षापूर्वी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची संकल्प केला आणि त्या संकल्पाला यशस्वी करण्यासाठी किंवा ती स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी 18 पगड जातींची त्यांना मदत झाली. त्यामध्ये मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणावर आघाडीवर होते. म्हणूनच त्यांच्या नौसेनाचे प्रमुख एक आपले मुस्लिम बांधव होते, ज्यांचं नाव इब्राहिम खान आहे. आणि तसेच अजून बरेचसे असे मुस्लिम बांधव होते जे त्यांच्या सेनापती किंवा अजून महत्वाच्या पदांवर होते. सुरतेची स्वारी असेल किंवा सिंहगडाचं रक्षण असेल, पन्हाळ्याचं रक्षण असेल, मुस्लिम बांधवांनी आपलं प्राण त्याग करून देखील या गड किल्ल्यांचं रक्षण केलं आणि शिवाजी महाराजांचं स्वप्नपूर्तीसाठी आपल्या रक्ताची, बलिदानाची आहुती दिली. असाच आदर्श कायम डोळ्यासमोर ठेवून आमचं छत्रपती शिवाजी महाराज महामंडळ कायम 18 पगड जातीतील प्रत्येक तरुणाला, प्रत्येक एका नागरिकाला संधी देते अध्यक्ष म्हणून.